नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे लोणावळा स्पेशल चिक्कीची संपूर्ण रेसिपी, तेही सिक्रेट टिप्स आणि सिक्रेट घटकांसह आणि सविस्तर माहितीसह. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आज पुन्हा एक नवीन विशेष व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्यासाठी. तर आजचा विषय काय आहे आपला मित्रांनो, आपण लोणावळा स्पेशल लोणावळा स्पेशल आपण आहे ना चिक्की बनवणार आहे, शेंगदाण्याची चिक्की. तर आपण काय करणार आहे, शेंगदाण्याची चिक्की बनवताना ना काही सिक्रेट टिप्स आणि तुम्हाला सिक्रेट घटक आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. ते घटक वापरल्यानंतर ना, त्या सिक्रेट टिप्स वापरल्यानंतर ना हुबेहूब लोणावळ्यामध्ये जी चिक्की लागते त्या चवीची, त्या टेक्स्चरची, अगदी तशीच क्रंची अशा पद्धतीची आपण आहे ना चिक्की आज बनवणार आहे. तर चिक्कीचे तसे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत. काही फायदे आहेत ते म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे ना प्रोटीन असतं, ऊर्जेचा खूप मोठा स्रोत असतो. पूर्वी आपले आहे ना राजे महाराजे जेव्हा युद्धावर जायचे ना तर पूर्वी ना गुळ शेंगदाण्याचे सेवन करायचे, त्यामुळे त्यांच्या अंगात ना एनर्जी टिकून राहायची, लढाया त्यांच्या महिन्यान महिने चालायचे. तर त्यांचं एक सिक्रेट खाद्य होतं ते. तर आपण काय करणार आहे, लोणावळा चिक्की कशी बनवतात ना एकदम सविस्तर माहिती घेणार आहे. तर आपण काय करूया, लागणारं साहित्य बघू. तर मित्रांनो, लोणावळा चिक्की बनवताना तर आपल्याला ना तसे बघितले तर दोनच मुख्य घटक आहेत, ते म्हणजे शेंगदाणे आणि गूळ. आणि त्याच्यानंतर ना हा छोट्या प्रमाणात आपल्याला ना चिमूटभरच लागणार आहे, हे आहे आपला खाण्याचा सोडा. तर खाण्याचा सोडा वापरून आहे ना आपला जो क्रंची आणि शाईन असते आपल्या चिक्की बनवता येणार मित्रांनो. तर काय करायचं माहिती आहे, शेंगदाणा निवडताना काय करायचे, मध्यम आकाराचे शेंगदाणे निवडायचे. त्यामुळे काय होतं, आपली चिक्की ना लाटताना आपल्याला त्रास होत नाही. त्याचबरोबर आहे ना चिक्की क्रंची पण होते. त्याचबरोबर आपला गुळ आहे, तर गुळ वापरताना काय करायचंय, मार्केटमध्ये विविध प्रकारचे गुळ मिळतात. एक चिक्की गुळ म्हणून एक स्पेशल मिळतो किंवा एक कोल्हापुरी गुळ असतो, त्या दोन्हीतला जो भेटेल तो घ्यायचा आहे. तर चिक्की गुळ मिळाला तर चिक्की गुळ खूपच चांगला आहे. तर आपण काय केलं, कोल्हापुरी गुळ घेतलेला आहे, समप्रमाणात घ्यायचं आहे. म्हणजे आपण आहे ना एवढं डिशभर आपण शेंगदाणे घेतलेच ना तर तेवढ्या डिशभर आपल्याला गुळ घ्यायचं आहे. तर एक दुसरी प्रोसेस आहे, वजनी प्रमाणात घेतलं तरी चालेल. आपण काय केलंय, पावशेर शेंगदाणे आणि पावशेर गुळ घेतलेला आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये आपण आता शेंगदाणा चिक्की बनवणार आहे. आता हे दोन घटक वापरून आहे ना आपल्याला चिक्की बनवायची आहे. आणि काही सिक्रेट आपल्याला प्रोसेस आहेत. हा सोडा आपलं मगाशी सांगितल्याप्रमाणे हा कधी वापरायचा खूप महत्वाचा आहे. हा सोडा वापरल्यानंतर ना तुम्ही घरी बनवताना बरेचदा काय होतं, आपली क्रंचीनेस येत नाही आपल्या चिक्कीला. तर हे कसं वापरायचं, कधी वापरायचं तुम्हाला मी सांगेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता काय करूया, आपण चिक्की बनवायला ना चालू करूया. तर आपण काय करूया, एक पातेलं घेऊ आणि ते प्रोसेस चालू करू. तर मित्रांनो आता आपण काय करूया, शेंगदाणा चिक्की बनवायला चालू करूया. तर आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत पावशेर. तर आपल्याला काय करायचंय, गरम करायचे आहेत. गरम केल्यानंतर ना ह्याच्यावरचे फॉलकाटे ते निघणार आहेत. फॉलकाटे म्हणजे वरची साल दिसते ना, ती गरम करून आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपण काय करायचं आता, हे गरम करायचं आहे. तर मित्रांनो, गरम करताना काळजी घ्यायचं आहे, आपले शेंगदाणे करपले नाही पाहिजेत. फक्त आपले काय वरचे जे साल्ट आहेत ना तेवढेच निघेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये आहे ना हे छान गरम होतं, मग आपण साल्टे काढून घेऊ. तर मित्रांनो, भाजताना काळजी घ्यायची, आपले शेंगदाणे करपले नाही पाहिजेत. साधारण हलका चटचट आवाज आला किंवा आहे ना जे ऑटोमॅटिक थोडे सालपटे सोडायला लागले ना आपले शेंगदाणे शेंगदाणे की समजून जायचं की आपले आहे ना शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. तर आता काय करायचंय, हे शेंगदाणे आपण एका कापडामध्ये आपण काढून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही चटचट आवाज यायला चालू झालेला आहे. तर आपण काय करू, हे शेंगदाणे एका कापडामध्ये काढून घेऊ. मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपले शेंगदाणे काढून कापडावर थोडेसे पसरून ठेवायचे. थंड झाले की याचे आपण सालटे काढून घ्यायचे. तर त्याची एक प्रोसेस असते, आपण ती पण सांगून देऊ तुम्हाला. थंड होस तर आपण थांबूया. शेंगदाणे आपण ना थंड करायला ठेवले. चांगल्या भाजल्यावर काय होतं माहिती का, असं थोडं हाताने चोळलं तरी बघा याचे साल्ट निघून जायला लागलेले बघा, गेलं का निघून साल्ट. तर अशा प्रकारे ना चांगलं गरम करून साल्ट पटपट निघतं. चांगलं गरम करणे खूप महत्वाचे. तर थंड झाल्यानंतर आपण याचं कापडामध्ये घुसळून आपण याचं साल्ट काढून घ्यायचे. तर कसं करायचं मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर काय करायचं, हाताने थोडं चोळायचं, असं चोळून पण आहे ना याचे निघतात सालपडे. तर अजून एक आयडिया आहे, आपण काय करायचं, ज्या कापडामध्ये हे काढलेलं आहे ना ते कापडाचा असा असं ना गुंडाळा करून घ्यायचा असा, आणि काय करायचं थोडं हाताने असं घुसळून घ्यायचंय. साधारण एक दोन तीन मिनिटं असं घुसळलं ना की जे बऱ्यापैकी टरफल निघतात. मित्रांनो, दोन तीन मिनिटं असं चांगलं घुसळलं ना की जे पूर्ण सालपट निघून जातात. तर आता आपण आहे ना हे उघडून बघूया. पाहू शकता मित्रांनो, एकदम छान प्रकारे ना सगळे सालटे निघून गेलेले आहेत सगळे, आणि हे पांढरे आपले शेंगदाणे भेटले आहेत आपल्याला. तर आपण काय करू, हे जे सालटे आहे ना जे टरफल साईडला काढून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्याकडे समजा मोठ्या जाळीची चाळणी असेल ना, त्या चाळणीने चाळलं तरी हे सालपट साईडला निघून जातील. तर आपण काय करूया, चाळणीच्या साईडने चाळून घेऊया. तर मित्रांनो, आपण काय करूया, मोठ्या खोलाच्या चाळणीमधून ना म्हणजे सालपट सगळे चाळणीच्या साईडने चाळून घेऊया. पाहू शकतो मित्रांनो, आपले सगळे ना फलकट किंवा आपण याला सरपाल म्हणू, हे सगळे निघून गेलेले आहेत. तर आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घेऊ. मग मित्रांनो, आपल्या शेंगदाणे सगळे टरपाल निघून गेलेले आहेत. तर काय करायचे, अशा पद्धतीच्या आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर काहींच्या आपल्या पाकळ्या झाल्यात, काहींची नाही आल्या. तर अशा वाटीच्या साईडने काय करायचंय, आपण थोडं असं प्रेस करून घ्यायचंय, जेणेकरून काय होईल, आपल्या शेंगदाण्याच्या दोन पाकळ्या पडतील.
तर साधारण दोन मिनिटं केल्यानंतर ना सगळ्या शेंगदाण्याच्या दोन पाकळ्या होऊन जाते. पाहू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पूर्ण सालटी काढून झालेले आहेत. त्याच प्रकारे ना आपण अशा शेंगदाण्याच्या दोन दोन पाकळ्या केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे रेडी आहेत. तर आता काय करू आपण गुळाचा पाक करायला घेऊ. तर मित्रांनो आता आपण गुळाचा पाक करायचा आहे. तर पाक करताना नेहमी गुळ आहे ना किसून घ्यायचा आहे. तर गुळ किसून घेतला ना की याचा पाक लवकर पडतो आणि होणारा त्रास कमी होतो. तर आपण काय करूया, आता या भांड्यामध्ये ना गॅस चालू केलेला आहे, गॅसचा फ्लेम कमी ठेवला, आता गुळ टाकून घेऊ. मित्रांनो गुळ आहे ना सारखा एक सारखा हलवत राहायचं आहे. पाहू शकतो मित्रांनो आपला गुळांना वितळायला आता सुरुवात झालेली आहे. तर हे मोठे मोठे गुळाचे ढेकळे आहेत ना ते आपण चमचा किंवा उलथाण्याच्या साईडने ना साह्याने असे फोडून घ्यायचे, जेणेकरून काय होईल आपला गुळ लवकर वितळेल आणि एकसारखा भाजल्यामुळे आपला पाक आहे ना चांगला बनेल. पाहू शकतो मित्रांनो आपलं आहे ना गुळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर ह्या स्टेजला काय करायचंय, याच्यामध्ये ना आपण तूप टाकून घ्यायचंय. तूप टाकल्यामुळे काय होतं, याला एक चांगली शाईन येते आणि दिसायला सुंदर आणि चवीला पण खूप छान लागतं. तर आपण दोन चमचे तूप तूप घालून घेऊ. आपण काय केलं, दोन चमचे तूप टाकून घेतलेलं मित्रांनो. तूप टाकल्यानंतर ना आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो आपला आहे ना गुळाचा पाक बनतोय ना तोपर्यंत आपण आहे ना ग्रीसिंग करून घेऊ. आपण काय करायचंय, याच भांड्यावर आहे ना आपल्याला चिक्की लाटून घ्यायची आहे. आणि मित्रांनो तुम्ही तुमच्याकडे जे उपलब्ध साहित्य आहे तुम्ही हे पोळपाट वापरू शकता, पाट वापरू शकता. तुमच्याकडं समजा तुमच्याकडं बटर पेपर असेल तर बटर पेपर हातरून पण तुम्ही करू शकता. तर आपण काय घेतलेलं आहे, एक मोठं ताट घेतलेलं आहे. तर त्या ताट आपण आहे ना चिकटू नये म्हणून ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर काय करायचे आहे, ज्या लाटण्याने आपण लाटणार आहे ना त्याला आपण ग्रीसिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण त्याला तूप लावून घेतलेलं आहे. ग्रीसिंग म्हणजे काय आहे मित्रांनो, तेलकट करायचे जेणेकरून आपलं गुळ आहे ना चिटकणार नाही याला, आपल्या पोळपाटाला आणि या ताटाला. तर आपण एक ग्रीसिंग करून झालेलं आहे. तर आपला पाक बनत आलेला आहे. तर आपण पुढची प्रोसेस करून घेऊ. आपला गुळ आहे ना कंटिन्यू हलवत राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तो जळू शकतो. मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की आपण सोडा वापरायला वापरायचा आहे. तर सोडा वापरल्यानंतर नाही ना आपलं चिक्की ना एकदम क्रंची होते. तर सोडा वापरण्याची एक आहे ना योग्य वेळ आहे, ते वेळ आल्यानंतर मी तुम्हाला आहे ना एकदम व्यवस्थित सांगेल. तर आपला आहे ना आपला गुळ आहे ना चांगला वितळलेला आहे, चांगला फेस यायला लागलेला आहे. तर आपण काय करायचं, ह्या स्टेजला आपण चेक करून घ्यायचंय की आपला गुळ व्यवस्थित शिजलाय का. तर हे जी एक पद्धत आहे शिजला का चेक करायची, तर आपण एकदा चेक करून घेऊ. तर मित्रांनो आपला गुळाचा पाक आहे ना परफेक्ट शिजलाय का नाही बघायची पद्धत असते. तर आता आपण काय करूया, त्यातले दोन तीन थेंब घ्यायचे पाकातले आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायचे बघा असे.
आणि एक दोन मिनिटं आपण थांबायचंय, थोडं थंड होऊन द्यायचंय. नंतर हे ना असं पाण्यातनं बाहेर काढून घ्यायचंय. तर पाहू शकता, तर आपला आहे ना हा गूळ शिजला नाहीये, तर अजून थोडा वेळ आपल्याला शिजला पाहिजे. असा मोठा ना खटखट आवाज आला पाहिजे तेव्हा म्हणायचा आपला गूळ शिजला. तर अजून शिजलेला नाहीये, तर थोडा अजून शिजवूया आपण. पाहू शकतो मित्रांनो, आता आपला पाकचा आहे ना कलर चेंज झालेला आहे. तर या स्टेजला आपण चेक करून बघूया की आपला गूळ शिजलाय का नाही. तर काय करायचंय, पाण्यामध्ये टाकलं थोडं थांबायचंय साधारण तीस चाळीस सेकंद. पाहू शकतो मित्रांनो, आपला पाक चांगला शिजलेला आहे, असा कडक झालेला आहे. असा तोडल्यानंतर असा मधनं तुटतोय बघा, कडकड आवाज येतोय, याचा अर्थ आपला पाक चांगला शिजलेला आहे. तर या स्टेजला काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं या स्टेजला, तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं आपला एक सिक्रेट घटक टाकायचा आहे, तो म्हणजे सोडा. चिमटभर सोडा टाकायचा आपण याच्यामध्ये. सोडा टाकून काय करायचंय, आपण हे चांगलं हलवून घ्यायचंय. हलवल्यानंतर याला फेस सुटल. तर फेस सुटला की आपल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात आपण. पाहू शकतो मित्रांनो, आता याला थोडा थोडा फेस सुटलेला आहे. तर आता काय करायचंय, आपण हे आपल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या आहेत ना, आपल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. टाकल्यानंतर आहे ना आपण शेंगदाणे आणि गुळाचा पाक एक जीव करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता आपलं आहे ना गुळ आणि शेंगदाण्याचं चांगलं मिक्सिंग झालेलं आहे. तर आपण ज्या याच्यावर लाटायचे त्याच्यावर काढून घेऊया असं. पाहू शकतो मित्रांनो, आपण आहे ना आता हे लाटण्याच्या साहाय्याने थोडं लाटून घ्यायचंय. इथं ताकदीचा बऱ्यापैकी उपयोग करावा लागतो मित्रांनो. एकसारखं लाटून घ्यायचंय. तर लाटताना थोडंसं पटपट लाटायचंय, नाहीतर काय होणार आहे, थंड झालं का जास्त कडक होत जाणार आहे.
मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आपण लाटण्याच्या साईज आहे ना आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण आहे ना म्हणजे थिकनेसमध्ये आपण लाटून घेतलेले आहे. तर आता त्याच्या ना कापण्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चाकूच्या साहाय्याने आपण याच्या आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये कापण्या पाडून घेऊ. तर मित्रांनो, तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही पाहिजे त्या साईजमध्ये अशा कापण्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण की एकदा हे थंड झालं का त्याला कापण्या पडत नाहीत. तर ह्या साईजमध्ये आपण करून घेतोय. पाहू शकता पाहू शकतो मित्रांनो, आपण चाकूच्या साईज ना आपल्या पाहिजे त्या साईजमध्ये आपण याचे ना कापण्या पाडून घेतलेल्या आहेत. आता साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं आपण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपली चिक्की खाण्यासाठी रेडी आहे. पाहू शकता हुबेहूब तुम्हाला लोणावळ्या चिक्की सारखं टेक्स्चर आले का नाही मित्रांनो, तीच शाईन तीच रंगत आहे का नाही. तर मित्रांनो ह्याचे सगळं सिक्रेट आहे ना ते सोडा आहे. तर सोडा टाकल्यामुळे ना क्रंचीनेस आणि शाईन दोन्ही येतो मित्रांनो. तर अशा प्रकारे चिक्की ना तुम्ही एकदा घरी करून बघा. व्हिडिओ आवडले असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो आता आपण चिक्की ना थंड झालेली आहे आणि आता याचं आपण आहे ना कापण्या काढल्यात ना ते काढून घेऊया. तर काय करायचंय पाहू शकतो मित्रांनो, आपली एक लादीसारखी चिक्की तयार झालेली आहे. किती छान आहे ना टेक्स्चर आणि कलर आलेला आहे, शाईन बघू शकता. हुबेहूब जी लोणावळ्यामध्ये चिक्की मिळती ना तशी झालेली आहे बघा मित्रांनो. तर आता काय करूया आपण याच्या चिरामध्ये आपण तोडून घेऊया. तर पाहू शकता हो का मित्रांनो किती क्रंच आलेला आहे. आवाज किती भारी येतो बघा मित्रांनो. तर आता काय करूया आपण एक आहे ना ही एक चिक्की आहे याच्या ना टेस्ट रिव्ह्यू घेऊया. तर आता खाऊन बघतो मी. दातामध्ये ना एकदम क्रंची वाटते आणि चवीला पण खूप सुंदर आहे. एक नंबर बेस्ट मित्रांनो.